नमस्कार, मी दिनेश kanji, आपण बघताय News Danka. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये दोन गाठीभेटी झाल्या. या भेटी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी झाल्या असं सांगण्यात येत आहे. म्हणजे अशी सूत्रांची माहिती आहे. प्रत्यक्षात या दोघांमध्ये काय झालं हे त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही माहीत नाही. बंद दाराआड जी चर्चा झाली त्या चर्चेबाबत या दोन्ही नेत्यांनी मौन बाळगलेलं आहे. महायुतीमध्ये याबाबत कुजबूज आहे, मविआमध्ये संभ्रम आहे. उद्धव ठाकरे दिल्ली वारीवर गेलेले आहेत आणि या दिल्ली वारीमध्ये त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये त्यांना या भेटीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. उद्धव ठाकरे म्हणाले, मला या भेटीबद्दल काहीही माहीत नाही आहे. इथपर्यंत ठीक आहे. दोन नेते भेटतात वेगवेगळ्या युत्या आघाड्यांमधले आणि त्याच्याबाबत एखाद्या नेत्याला प्रश्न केला जातो, त्याच्यानंतर तो नेता म्हणतो की मला माहीत नाही. इथपर्यंत ठीक आहे, कारण सगळेच जण सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत नाहीत. परंतु त्यानंतर सुप्रिया सुळे, ज्या शरदचंद्र पवार यांच्या कन्या आहेत, बारामतीच्या खासदार आहेत, त्यांना खुलासा करावा लागला. त्यांना सांगावं लागलं की आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि मंत्र्यांना लोकांच्या कामासाठी भेटत असतो. हा खुलासा खटकणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची भेट जर दोन हजार एकोणीसच्या आधी झाली असती तर त्याबाबत फार चर्चा झाली नसती, कारण तोपर्यंत सत्ताधारी आणि विरोधकांच्या गाठीभेटी हा एक आम मामला होता. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर ही परिस्थिती बदललेली आहे. आता कोण कधी कुठे उडी मारेल याचा अंदाज वर्तवणं कठीण झालेला आहे, याचा कोणताही नेम राहिलेला नाही आहे. दोन हजार एकोणीसच्या आधी एक निश्चित पॅटर्न होता राज्याच्या राजकारणामध्ये. हिंदुत्ववादी एका बाजूला होते आणि सेक्युलर म्हणवणारे पक्ष एका बाजूला होते. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांनी उडी मारली. त्यांनी आपले मार्गदर्शक आणि गुरु बदलले. त्यांनी नरेंद्र मोदी यांची साथ सोडली, ते शरद पवारांच्या सोबत गेले. उद्धव ठाकरे यांना फोडून शरद पवारांनी माणसं फोडण्याचं आपलं कसब पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि त्याच्यामुळे शरद पवार जेव्हा एखाद्या नेत्याला भेटतात तेव्हा त्या भेटीची चर्चा होणं स्वाभाविक आहे, त्या भेटीबद्दल कुजबूज होणं स्वाभाविक आहे. आणि विशेषतः तेव्हा जेव्हा भेटीनंतर भेट झालेले दोन्ही नेते त्या भेटीबद्दल काही बोलायला तयार नसतील. राजकारण्यांचं मौन हे अधिक बोलकं असतं आणि अनेकदा अधिक घातकसुद्धा. सत्ताधारी पक्षाचा एक नेता आणि विरोधी पक्षाचा एक नेता आणि दोन्ही महत्त्वाचे नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा त्या भेटीसाठी काहीतरी निमित्त लागतं. हे निमित्त निर्माण करण्याचं काम केलं छगन भुजबळ यांनी. छगन भुजबळ यांनी सिल्वर ओक निवासस्थानी शरद पवारांची भेट घेतली होती. भेट आरक्षणाच्या मुद्द्यावर होती. शरद पवारांना त्यांनी अशी विनंती केली होती की या आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो राज्यामध्ये वणवा पेटला आहे त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घ्यावी. छगन भुजबळांनी निमित्त दिलं होतं आणि त्यानुसार शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीमध्ये आरक्षणावर चर्चा झाली अशी सूत्रांची माहिती आहे. म्हणजे पवार कुटुंबियांचं जे वर्तमानपत्र आहे सकाळ, त्या वर्तमानपत्रामध्ये अशी एक बातमी प्रसिद्ध झाली आहे की ज्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की या भेटीमध्ये आरक्षणाबाबत चर्चा आली, परंतु ज्या भेटीमध्ये फक्त दोन जण उपस्थित आहेत तिथे सूत्रांची शक्यता निर्माणच होत नाही, त्याच्यामुळे या बातमीला तसा काही अर्थ नाही आहे. उद्धव ठाकरेंना जेव्हा दिल्लीत विचारण्यात आलं की एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची भेट झाली त्याबाबत तुम्हाला काय माहिती आहे, उद्धव ठाकरे असं म्हणाले की मला या भेटीबद्दल काही माहीत नाही आहे. उद्धव ठाकरे यांना या भेटीबद्दल माहीत असण्याचं कारण नाही आहे, कारण शरद पवार किंवा एकनाथ शिंदे दोघीही या भेटीबद्दल उद्धव ठाकरे यांना सांगण्यासाठी बांधील नाही आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे तर अजिबातच नाही आहेत, शरद पवारसुद्धा नाही आहेत. या भेटीबद्दल सुप्रिया सुळे यांनी खुलासा केला, तो खुलासा केला उद्धव ठाकरे यांच्या विधानानंतर की या भेटीबद्दल मला काहीच माहीत नाही आहे. सुप्रिया सुळे असं म्हणाले की आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकांच्या कामासाठी मंत्र्यांची आम्ही गाठभेट घेत असतो आणि शरद पवार यांनी सुद्धा तशीच एकनाथ शिंदे यांची गाठभेट घेतलेली आहे. आणि या विधानानंतर सुप्रिया सुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर कौतुकाचा वर्षावसुद्धा केलेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरे कसे चांगले आहेत, त्यांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून मविआच्या सत्ताकाळामध्ये राज्याची कशी काळजी घेतली. पत्रकारांच्या प्रश्नाला सुप्रिया सुळे यांनी जे उत्तर दिलं ते अत्यंत सरळ होतं आणि राजकारणी जेव्हा खूप सरळ आणि सोपं उत्तर देतात तेव्हा मामला गडबड असतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर नेमकं काय घडलं ते लक्षात घ्या. दोन हजार एकोणीसच्या पूर्वी राज्यामध्ये शिवसेना भाजपची युती होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची हातमिळवणी केली आणि त्याच्यामुळे त्यांची आधीची जी आघाडी होती त्याचं रूपांतर झालं महाविकास आघाडीमध्ये. आता लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जे झालं, जे घडलं ते आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर घडण्याची शक्यता आहे का? आणि लोक त्याच संभ्रमातून राजकीय नेत्यांच्या गाठीभेटीकडे पाहत असतात आणि लोकांच्या मनात जो संभ्रम आहे त्या संभ्रमाचं अत्यंत ठोस कारण आहे. राज्यामध्ये जेवढे पक्ष अस्तित्वात आहेत, जे पक्ष सत्ताधारी आहेत, जे पक्ष विरोधात बसलेले आहेत, त्या सगळ्या पक्षांना जवळजवळ आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री हवा आहे. राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री द्यायची असं पुरोगामी स्वप्न शरद पवार बघतायत. अर्थात ते स्वप्न त्यांची कन्याच पूर्ण करणार आहे. उद्धव ठाकरे यांनी एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होऊन या मुख्यमंत्री पदाची शान बघितलेली आहे, त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची आस आहे. उद्धव ठाकरे तीन दिवसाच्या ज्या प्रदीर्घ दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत, प्रदीर्घ अशासाठी म्हणतो की दिल्ली दौरा हा साधारण एखाद दिवसाचा असतो, म्हणजे नेते सकाळी तिथे जातात आणि संध्याकाळी परत येतात, किंवा आज गेले तर फार फार तर उद्या सकाळी परत येतात. उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्लीमध्ये ठाण मांडून बसणार आहेत आणि या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची गाठभेट घेणार आहेत, इंडिया आघाडीतल्या नेत्यांची गाठभेट घेणार आहेत. आणि असं म्हणतात, म्हणजे उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत की इंडिया आघाडीच्या शेवटच्या बैठकीनंतर बराच काळ झाला, त्याच्यानंतर इंडिया आघाडीतल्या नेत्यांची काही गाठभेट झाली नाही, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मी दिल्लीला जातोय असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत.
परंतु शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के जे ठाण्यातून विजयी झाले होते, त्या नरेश म्हस्केंनी असा बॉम्ब टाकलेला आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाबाबत काँग्रेस नेता सोनिया गांधी यांना पटवण्यासाठी दिल्लीत गेलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे दहा जनपदच्या दारी मुख्यमंत्रीपद मागण्यासाठी गेलेले आहेत असा नरेश म्हस्के यांचा दावा आहे. नरेश म्हस्केने केलेला दावा अवास्तव किंवा चुकीचा किंवा खोटा वाटण्याचं कोणाला काही कारणच नाही आहे, कारण उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी किती इच्छुक आहेत हे आता अनेक नेत्यांच्या विधानावरून बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसने लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे. हे यश सगळ्या पक्षांच्या तुलनेमध्ये खूप मोठं आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा मुख्यमंत्रीपदाची आस आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना मुख्यमंत्री बनण्याची इच्छा आहे आणि त्यांनी ती व्यक्तसुद्धा केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचे अनेक दावेदार आहेत, अनेक चेहरे आहेत, परंतु महायुतीमध्ये काही परिस्थिती वेगळी आहे, अशातला भाग नाही आहे. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद हवं आहे, त्यांना त्यांचं मुख्यमंत्रीपद टिकवायचं आहे. दुसऱ्या बाजूला भाजपने सुद्धा मुख्यमंत्रीपदावर दावा केलेला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर भाजपचाच मुख्यमंत्री बनणार. अजित पवार हे महायुतीतले तिसरे नेते, त्यांना तर कधीपासून मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागलेले आहेत, त्यांची नजर मुख्यमंत्री पदावर आहे, परंतु राज्यामध्ये त्यांच्या पक्षाची परिस्थिती अशी नाही आहे की ते मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात. परंतु शक्ती नसली तरी स्वप्न बघायला काय. दोन हजार एकोणीस नंतर राज्यातलं राजकारण बदललं, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे राजकारणाचा जो पॅटर्न होता तो बदलला, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्रीपदाची लालसा. आणि ही लालसा दोन हजार चोवीस नंतर राज्यातला राजकारणाचा जो पट आहे तो बदलणार नाही असं कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांचं मुख्यमंत्रीपद टिकवायचं आहे, शरद पवारांना ते खेचून आणायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला मुख्यमंत्रीपद खेचून आणायचं असतं तेव्हा तुम्हाला दोन गोष्टी कराव्या लागतात. एकतर तुमच्या हाताशी जे मोहरे आहेत ते तुम्हाला घट्ट धरून ठेवावे लागतात आणि दुसऱ्या बाजूला असाही प्रयत्न करावा लागतो की समोरच्याच्या पटावर जे मोहरे आहेत त्यातले काही आपल्या खिशात घालता आले. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची जी गाठभेट झाली त्याच्यामागे शरद पवारांचा हेतू, शरद पवारांचा उद्देश हाच नसेल. राजकारणात एखाद्याच्या गाफीलपणामुळे कधीकधी दुसऱ्याला लॉटरी लागून जाते. दोन हजार एकोणीस साली हे चित्र आपण बघितलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचं नेतृत्व गाफील राहिलं आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्रीपदाची लॉटरी उद्धव ठाकरे यांना लागली. दोन हजार एकोणीसमध्ये जे काही झालं त्यातून भाजप नेतृत्वाने धडा घेतला आहे असं मानायला वाव आहे. भाजप नेतृत्व यावेळी सजग असेल असं धरून चालूया. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.